चला तर मंडळी, आज आपण पाकातले मऊसूत तोंडात घालताच विरघळणारे रवा लाडू बनवणार आहोत. दिसतंय ना छान, लगेचच ब्रेक झाले आहेत. येथे मी चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. वाटीने मोजली तर दीड वाटी एवढी भरते. येथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे आणि येथे पन्नास ग्रॅम तूप घेऊन त्याच्यातलं थोडंसं तूप कढईत घालून घेऊन ते छान गरम झाल्यावर त्यामध्ये वाटीने येथे मी पावणे तीन वाटी एवढं रवा मोजून घेऊन तो स्वच्छ निवडून घेऊन त्याला या कढईत घालून घेतल्यानंतर स्लो गॅसवरच वीस ते पंचवीस मिनिटं छान त्याचा कलर क्रीमिश होतोपर्यंत त्याला येथे मी छान भाजून घेतलेला आहे. तसेच जे उरलेलं तूप होतं पन्नास ग्रॅम तूपपैकी ते यात घालून घेतल्यानंतर ज्या गुठळ्या यामध्ये तयार झालेल्या आहेत त्यासुद्धा मी येथे छान कलथ्याच्या साहाय्याने मोडून घेऊन वीस ते पंचवीस मिनिटे हा रवा येथे छान भाजून घेतलेला आहे. रवा आपल्या इथे छान भाजून झाल्यावर त्यामध्ये अशा झिगझॅग लाईनी बनून तयार होतात. येथे पंधरा ते सोळा बदाम घेतलेले आहे, त्यांना दोन ते चार मिनिटे छान येथे मी स्लो गॅसवरच भाजून घेऊन त्यांना एका वाटीत काढून थंड करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तसेच रवा सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. जी दीड वाटी साखर आहे ना ती या कढईत घालून घेतल्यानंतर यामध्ये पाऊण वाटी म्हणजे दीड वाटी साखरेच्या अर्ध एवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि फास्ट गॅसवरच येथे मी साखर दोन ते तीन मिनिटातच येथे या साखरेपासून एकतारी पाक बनवून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करून घेऊन लगेचच त्यामध्ये हा रवा घालून घेऊन रवा या साखरेच्या पाकेत छान मिक्स करून घेतलेला आहे आणि वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला हा रवा या साखरेच्या पाकेमध्ये छान असा मुरून द्यायचा आहे. येथे मी या रव्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि येथे हे सर्व जे बदाम आहेत ते येथे एकदम बारीक कट करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आपला हा रवा छान मुरून तयार होत आहे तोपर्यंत येथे मी हे बदाम छान एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहे. येथे आपले बदाम छान बारीक चॉप करून घेतल्यामुळे आपल्या जे लाडू बनून तयार होतात ना त्यांना खूप छान असं टेक्स्चर येण्यास मदत होते. तसेच दहा मिनिटांनंतर या रव्यावरचं झाकण काढून घेऊन त्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून त्याला दहा मिनिटं अजून मुरून द्यायचं आहे. जेव्हा आपला हा रवा छान असा त्याचं वरचं आवरण थोडंसं कडक होतं ना तेव्हा त्याला आपल्याला आणि जेव्हा तो थोडासा गरम असतो ना तेव्हा आपल्याला त्याला कढईतून काढून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊन ना त्याला एकदम दाणेदार असं बनवून घ्यायचं आहे.
दहा मिनिटातच आपल्या इथे हे रव्याचं जे मिक्सचर आहे ना ते दाणेदार बनून तयार होतं. येथे आपला हा रवा छान दाणेदार बनून तयार झालेला आहे. यामध्ये मी अजून पन्नास ग्रॅम तूप घालून घेऊन तूप आणि हा रवा थोडासा गरम असताना ना लगेचच त्याला हातावर येथे मी छान मसाज देऊन घेत आहे. त्यामुळे काय होईल ना की आपले जे लाडू आहेत ना ते पटापटा वळले सुद्धा जातील. आणि जे तूप मी यामध्ये ऍड केलेलं आहे ना धरून पन्नास ग्रॅम ते इथे मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतरच या रव्यामध्ये छान मिक्स करून घेऊन यामध्ये जे बदामाचे कापे एकदम बारीक केलेले होते ना ते सुद्धा ऍड केल्यानंतर ते यामध्ये मिक्स करून घेऊन येथे छान दाणेदार असे रवा लाडू वळून घेण्यास सुरुवात केलेली आहे. येथे आपले रवा लाडू वळण्याची संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला येथे करून दाखवलेली आहे. अशा प्रकारे आपले येथे एकदम गोलम गोल असे मौसूद दाणेदार रवा लाडू बनून तयार झालेले आहेत. हे रवा लाडू वळताना आपल्या हाताला साईडला रवा हा चिटकला जातो, तो सुद्धा आपल्याला येथे दोन्ही हात एकमेकांवर रब करून काढून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं ना की आपण जे नंतरून जे लाडू वळायला जातो ना त्यांना शेप प्रॉपर येण्यास मदत होते आणि जे मिश्रण आपल्या हाताला चिटकलं जातं ना त्यामुळे रवा लाडूला शेप परफेक्ट येत नाही आणि जे मिश्रण असतं ना ते वारंवार ब्रेक होत राहतं. त्यामुळे आपल्या हाताला जे मिश्रण चिटकलं जातं ना ते सुद्धा आपल्याला इथे दोन्ही हात एकमेकांवर रब करून काढून घ्यायचं आहे.
येथे आपला अर्धा किलो रव्यामध्ये चारशे ग्रॅम साखर आणि शंभर ग्रॅम तूप घालून पंचावन्न एवढे लाडू बनवून तयार झालेले आहेत.
अशा प्रकारे तोंडात टाकताच विरघळणारे पाकातले दाणेदार मऊसूत असे रवा लाडू बनून तयार झालेले आहे. नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.